इतरांशी झालेल्या भांडणात स्वतःच्या भावानेच मदत न केल्याचा राग येऊन भाऊ अनिस अहमद शकील अहमद, राहणार के जी नगर मालेगाव, याला आज तुझे जान से मार दूंगा असे म्हणत आरोपी अख्तर काल्या उर्फ शाहिद अख्तर शकील अहमद, वय चाळीस, राहणार के जी नगर मालेगाव, याने भावावरच गावठी कट्टाद्वारे फायर केले. सदर गुन्ह्याबाबत पवारवाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्रेसष्ट दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन तीन सह भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सत्तावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू, डीवायएसपी सूरज गुंचा यांचे मार्गदर्शन व सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दंता कांबीरे काम कांबिरे, पोलीस अंमलदार सचिन धारणकर, गोरक्षनाथ संवत्सरकर, शरद मोगल, सचिन वराडे, संदीप राठोड, योगेश कोळी, हेमंत गिलविले, प्रदीप बैराम या पथकाने तपास काढत आरोपी अख्तर कालिया याला चाळीसगाव शहरातून ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व पाच जिवंत काडतुसे हस्तगत केली. सदर आरोपी हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी मालेगाव शहरातील विविध पोलीस स्टेशनमध्ये दरोडा तयारी, आर्म ॲक्ट, खंडणी, प्राणघातक हल्ला, दंगा, दुखापत यासारखे गंभीर स्वरूपाचे अकरा गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. सराईत गुन्हेगारास अग्निशस्त्रसह पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाल्याने त्यांचे अभिनंदन होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.